तर आज आलतो आपण मंदिरात. बाद बादशहा एक मंदिर आहे, त्याच्यात आलतो. तर म्हणजे ते तर खरं मध्ये हिंदूंचंच आहे, पण त्याच्यावर असं पहिले मुस्लिम असं लोकांचं राज्य होतं म्हणून ते नाव दिलेलं आहे का तुमचंच आहे असं म्हणून. आणि इथं डेव्हलप म्हणजे स सगळं काम चालू होतं, पॉकलँड वगैरे होतं. मग इथं चपला काढून आत जायचं होतं. तर आम्ही अजून पण होते, पण ते मागं होते, मीच पुढं आलतो फक्त. तर मग आत गेल्यावर वरून असं व्ह्यू आहे आणि याच गावात आमचं घर पण आहे, ते दाखवेन तुम्हाला कुठं आहे. पुढं पाहतो मी. हे मंदिर आहे. आणि मग नंतर आम्ही दुसऱ्या मंदिरात चाललो होतो. तर अशा काही खाली उतरायला पायऱ्या वगैरे होत्या.
खाली उतरलो होतो.
मग हे असा डोंगर आहे
एवढं मोठं मोठं डोंगर आहे राव. एवढं चांगलं वातावरण असलं गावालाच राहायला यायला पाहिजे.
आणि खाली गाव. सकाळ सकाळी गेलतो म्हणून व्ह्यू पण चांगलं होतं आणि ऊन पण नव्हतं.
तसं आपण गावालाच आहे, पण हे आमचं प्रॉपर गाव होतं आणि आम्ही पहिले राहिलो ह्या गावात ना, तो ट्रक दिसतोय का, तिथं आम्ही राहिलो होतो आधी.
हे आमचं घर आहे ना, तेव्हा ते दिसते का ट्रक, तिथं आमचं घर होतं आधी.
पण
असं म्हणजे आम्हाला एवढं माहीत नाही, कारण की माझे पप्पा म्हटले होते मला तर तिथं जवळपास कुठेतरी आहे.
गावात जाऊ अजून एका पुढं देवाला जायचे.
आणि मग खाली चाललो होतो.
तिथे सगळे गागरेचे ए टू झेड.
हे असं गाव आहे साधं आपले.
तर आपण.
नंतर आम्ही दुसऱ्या मंदिरात चाललो होतो. तर असा काही व्ह्यू होता तिथलचा, हिरवगार सगळं, पावसाळा आहे म्हणून हिरवगार होतं. आणि मग दुसऱ्या मंदिरात गेलो, खूप चांगले व्ह्यू पण सगळ्यात चांगलं होतं. आणि आम्ही सगळे गेलतो असं, बहीण होते, पप्पा होते, मम्मी होती, छोटी बहीण होती, परत जीजू होते. असं दुसरे मंदिर आहे. मग पोहोचले या मंदिरात आम्ही. आणि असं एवढं पण बांधकाम चांगलं नव्हतं, कारण की तुटलं होतं. याच्यावरून चढायला गेलं तरी हालायला लागलं. मग आत गेलो आम्ही. तुम्हाला दाखवतो देव कसा आहे तिथला. असं रेणुका माता मंदिर आहे आणि हे लॉक लावलेलं होतं. आणि हे असं काही मंदिर आहे. मग नंतर परत दुसऱ्या मंदिरात चाललो होतो एका.
आता पोहोचलोय आपण दुसऱ्या मंदिरात. तर असं काहीतरी मंदिर आहे. आता आठ दिवसांनी इथं जत्रा पण असती एकादशीला, खूप खूप गर्दी असती. हे असं त्यांचं असं म्हणजे हा हातपाय धुतो ना आपण तसं आहे, त्या टाईप आहे हे मंदिर. म्हणजे मंदिराला खेटूनच आहे ते. आणि बाकी सगळी ब्लॉक ब्लिक बसवलेले, चिंचेचे झाड आहे मस्त. आणि हे मंदिर असं काही पार हातांनी म्हणजे चुन्यानी बनवलेले आहे पूर्णपैकी. सिमेंटचा वापरच नाही, फक्त सिमेंटचा वापर खालच्या ब्लॉक म्हणजे ते आपले दगड आहे.